हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुमच्यासाठी खास वेट लॉससाठी मी ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर म्हणजे बायकांचं कसं असतं माहिती आहे का, डिलिव्हरी झाली ना तर वेट वाढत असतं आणि वाढत्या वेटमुळं खूप सारे मानसिक आजार पण होतात, शारीरिक आजार तर होतातच पण मानसिक आजारसुद्धा होतात. तर ते आजार कसे कमी करायचे किंवा त्या आजारांना कसं सामोरे जायचं याच्यावरती कुठेतरी काहीतरी सोल्युशन असावं. आणि वजन वाढलं म्हणजे चिडचिडपणा, म्हणजे असं चिडचिड होते, आळस येतो, काम करा वाटत नाही आणि मानसिकता ठीक राहत नाही, चिडचिड होते. एखादं जर समोरचं काही बोललं तर आपण पटकन त्याला उत्तर देतो किंवा असं म्हणजे शांत नसतो, चिडचिडा स्वभाव होऊन जातो आणि आळशीपणा येतो जास्त. तर तेच माझ्या बाबतीत पण झालं आहे, आळशीपणा, चिडचिड वाढली आहे. तर त्याच्यामुळं मग मी वर्कआउट चालू केलेलं आहे. तर मी पहिले पण वर्कआउट केलं होतं आणि वेट लॉस वेलनेस फॅमिलीला जॉईन पण झाले होते, पण काही कारणामुळे परत सोडून दिलं आणि परत माझं वेट वाढलं. तर माझं पहिले वेट मी 10 किलो कमी केलं होतं. एकाच महिन्यामध्ये माझं 10 किलो वजन कमी झालं होतं, पैठणी विनर झाले होते. आणि नंतर मध्ये सोडून दिलं वर्कआउट. तर काय होतं, आपल्या शरीराला रोजच्या रोज व्यायाम करणे खूप महत्त्वाचं आहे आणि रोज व्यायाम केला पाहिजे. आपलं शरीर तंदुरुस्त राहतं, चांगलं राहतं, निरोगी राहतं. आणि आता माझं लग्नाच्या अगोदर नव्हतं एवढं काही वजन आणि लग्नानंतर प्रांजल झाल्यानंतर जास्त वजन वाढलं आहे आणि वाढत्या वजनामुळे माझी मानसिकता थोडीशी ठीक नाही आहे, म्हणजे कसं चिडचिडा स्वभाव झालेला आहे. तर मग त्याच्यामुळे मग आता मी वर्कआउट स्टार्ट केलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या स्टेप केलेल्या आहे ते पण तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तुम्ही ते पण बघाच व्हिडिओमध्ये. आणि पोटावरची चरबी जास्त असल्यामुळे थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करते आहे वजन. आणि प्रांजल पण माझ्यासोबत छान वर्कआउट केलं आहे, तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. आणि मी प्रोडक्ट पण यूज केलेले आहे, तर ते प्रॉडक्ट पण काय काय आहे, कोणतं कोणतं प्रॉडक्ट आहे त्याची पण तुम्हाला
हां ते बघायला भेटन.
हां, पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. मी दाखवणार आहे तुम्हाला कोणते कोणते प्रॉडक्ट वापरते. आणि छान असं वर्कआउट होतं, घाम पण निघतो,
घाम पण निघतो आणि चेहरा बी चांगला होतो.
हां, चेहरा पण चांगला होतो आणि घाम पण निघतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, वर्कआउटला स्टार्ट करूया. तर पुढे तुम्ही वर्कआउट बघा.
बघा, इथं मी मोबाईल सेट करून घेतला आणि वर्कआउट स्टार्ट केलं. तर या स्टेपनी काय होतं, आपलं जे पोटाला चरबी आलेली असते ना, पोटावरती जी चरबी आलेली असते ती कमी होते. आणि ही स्टेप कमीत कमी नवीन नवीन असल्यावर 10 वेळा, पण सराव झाल्यानंतर 20 वेळा तरी करायला पाहिजे. तर आणि फास्ट करायचं ते पण स्टेप, हळूहळू केला तर अजिबात घाम निघणार नाही. आणि फास्ट केल्यानंतर कसं आपली जी बॉडी आहे ती गरम होते आणि आपल्याला घाम यायला सुरुवात होते. तर कोणतीही स्टेप असेल ती नवीन असेल, एकदा पहिल्या दिवशी असेल तर 4-5 वेळा करा, दुसऱ्या दिवशी एखादी 2 स्टेप वाढवा, असं हळूहळू करत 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 मग कमीत कमी 15 ते 20 वेळा जर ही स्टेप केली तर आपलं जे पोटाची चरबी असते ती कमी होते आणि हाताची चरबी असते ती पण कमी होते. मांड्यांची चरबी कशी कमी करायची त्याच्या पण पुढे स्टेप आहे. हाताची, दंडाची, परत मांड्यांची चरबी, पोटाची चरबी, ह्या सगळ्या चरबींवरती असं म्हणजे पूर्ण बॉडीचा जो व्यायाम आहे तो या वर्कआउटमधून होतो. तर तुम्ही बघा प्रत्येक स्टेपमधून तुम्हाला काहीतरी बघायला भेटत असेल की कोणत्या पार्टमधून आपली चरबी कमी होईल, कोणत्या पार्टची चरबी कमी होईल. तर जास्त करून लेडीज लोकांना जे आहे ते डिलिव्हरीनंतर पोटावरती चरबी येते, त्या चरबीला वर्कआउट करावंच लागतं. आणि रोज माणसाने 1 तास तरी वर्कआउट आपल्या शरीरासाठी केलं पाहिजे, कारण की चरबी चांगली नाही आहे किंवा कोणताही आजार आपल्याला लागू नये याची जर काळजी घ्यायची असेल तर वर्कआउट करा. घरातले घरात केलं तर चांगलं आहे, कुठं बाहेर जायची गरज पडत नाही. माझी प्रांजल छोटी असल्यामुळे मी घरातच वर्कआउट करते, कारण की तिला बघून मला वर्कआउट करावं लागतं आहे. आणि तरी पण तुम्ही बघत असेल ती माझ्या स्टेप करत आहे, मधी मधी करत आहे, मोबाईलजवळ येते, तर थोडंसं डिस्टर्ब होत होतं. पण साहजिकच आहे, लहान मुलांना पण समजून घेतलं पाहिजे. चिडचिड व्हायची माझी पण, पण ती मला बघून माझ्यासारखं करायला बघत होती. तर तिला ना सांगत होते मी साईडला हो, साईडला हो. आणि बघा कशी करते प्रांजल, माझ्यासारखंच करते की नाही? हो प्रांजल, कसं करते? <laughs> हां, प्रांजल लय मस्ती करते. तर बघा बॉल जो आहे त्या बॉलचा पण खूप उपयोग होतो आणि काठीचा पण उपयोग होतो, पण काठीचं वर्कआउट काय मी आज केलं नाही आहे, नाहीतर जी लांब काठी घ्यायची त्याचा पण वर्कआउट असतं, जेणेकरून आपलं फॅट वगैरे आहे ते कमी होतं. आणि वर्कआउट करायचं, त्याच्यानंतर कोणतं प्रॉडक्ट घ्यायचं आहे किंवा काय घ्यायचं जेणेकरून आपल्याला पटकन वजन कमी होईल. माझं एकाच महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी झालं आणि खूप लवकर रिझल्ट येतो. जे जे मी प्रोडक्ट घेते त्याचा खूप फास्ट रिझल्ट येतो. फक्त डाईट करायला पाहिजे, डाईट करायचं. त्याच्यानंतर आपलं जे डाईट म्हणजे कसं, आपलं बाहेरचं फूड खायचं नाही आणि भाजी चपाती खायची. 2 चपाती खात असेल तर तिथं 1 चपाती खायची. संध्याकाळचं जेवण कमी करायचं.
चपाती आणि भाजी
काही काही लेडीज जे आहे ते करत नाही, पण काही काही जे आहे ते करतात संध्याकाळी. पण कमी करायचं, खूप कमी जेवण करायचं संध्याकाळचं, लाईट जेवण करायचं आणि वर्कआउट पण करायचं, शेक घ्यायचा आणि ॲफ्रेश वगैरे आहे ते घ्यायचं. तर तुम्हाला घ्यायचं असेल असं काही तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि जास्त वजन नको आहे, कारण जास्त वजनामुळे खूप त्रास होतो आणि मानसिक आजार असल्यासारखं वाटतं कधी कधी, कारण की चिडचिड होतं आहे आणि काम करा वाटत नाही, आळस येतो, लठ्ठपणा असल्यामुळे ना काम करायला जीव लागत नाही. असं बऱ्याच प्रकारच्या गोष्टी माझ्यासोबत होत्या आणि अजूनही आहे. म्हणजे कसं अजून पण माझं वजन आहे आणि मी एकाच महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी केलं होतं. तर मध्ये मध्ये 2-3 महिने परत सोडून दिलं, 2-3 महिने बऱ्याच दिवस झाले सोडून दिलं होतं, पण आता परत माझं वजन वाढलं आहे. तर मी म्हटलं वर्कआउटची खूप गरज आहे, तर मी परत वर्कआउट चालू केलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने माझं काही वर्कआउट चालू आहे. तुम्हाला माझ्या स्टेप आवडल्या असेल आणि प्रांजलच्या पण स्टेप आवडल्या असेल तर प्रांजल पण खूप छान वर्कआउट करत होती, माझं जसं करत होती माझं बघून सगळं करत होती. तर घाम पण निघाला होता. आणि पहिला दिवस असेल तर जास्त काही वर्कआउट करायचं नाही, थोडंच करायचं, कारण की पाय दुखायला चालू होतात, मांड्या भरतात. तर चला, व्हिडिओ आवडला का? मायलेकींचं वर्कआउट जर तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला Bye bye.
सबस्क्राईब करा.